panduranga च्या कानामध्ये मासे, काय आहे सत्य? या पाठीमागे एक कथा प्रचलित आहे. कथेनुसार एक कोळी बांधव गरीब पण मनाने श्रीमंत असा Vitthala चा परमभक्त होता. समुद्राच्या आत जाण्यापूर्वी तो Vitthala चं ध्यान करायचा आणि सुखरूप परत यायचा. एक दिवस हा कोळी बांधव Pandharpur च्या दिशेने निघाला. त्याला Vitthala साठी काहीतरी भेटवस्तू देण्याची खूप इच्छा होती, परंतु तो काय करणार, त्याच्याकडे होते तरी काय? तेव्हा जाता जाता त्यांनी एका टोपलीतले दोन मासे आपल्या सोबत घेतले. त्याच्या हातातले ते दोन मासे पाहून काही लोकांनी त्याला मंदिराच्या आत जाऊ दिले नाही. अरे मासे, देवाला मासे वाहशील, पाप लागेल तुला, असे बोलून सर्व लोकांनी त्याची निंदा केली. कोळी बांधवाचे डोळे पाण्याने भरले. तो म्हणाला, हेच माझं सर्वस्व आहे, माझं प्रेम यामध्येच आहे, हे मी देतोय देवासाठी. तेव्हा विठोबा स्वतः प्रकट झाले. विठोबा म्हणाले, जो देतो त्याचं मन पहा. हा कोळी मासे देतोय पण भक्तिभावाने, त्याच्याकडे फक्त तेच आहे आणि तेच तो देतोय प्रेमाने. मी सृष्टीचा स्वामी आहे, सगळ्यांचाच, फक्त तुमचाच नाही. माझ्यासाठी भक्ती महत्वाची आहे, पदार्थ नाही. विठोबांनी कोळ्याने आणलेले दोन मासे घेतले आणि आपल्या कानांमध्ये मकर कुंडले म्हणून घातले आणि तेव्हापासूनच ही दोन मकर कुंडले त्यांच्या कानात आहेत अशी कथा सांगितली जाते. जात, धर्म, श्रीमंत गरीब, पवित्र अपवित्र हे सर्व मानवी मापदंड आहेत. विठोबासाठी मात्र एकच मापदंड आहे, भक्ती.